तुला काय वाटतं, आमचं लग्न झालं असेल तर चांगलं आहे का झालं पाहिजे? आणि मी कोणता धर्म बदलला नाही, काही नाही. खूप सारं टेन्शन आहे, फ्रस्ट्रेशन आहे आणि अनसक्सेसफुल लोक आहेत जे ते सगळं त्रास घेऊन आहे ना, त्यांना एक जागा भेटते, ती आहे सोशल मीडिया. मग त्यांना हे सगळं समजवणं हे माझ्यासाठी फार अवघड आहे. त्यामुळे मला काही वेळेस कॉमेंट सेक्शन बंदच करावं लागतो. सिरियलमध्ये का नाही ट्राय करत? केलेलं आहे आणि सिलेक्ट होऊन मी रिप्लेस झालेली आहे.
हम्म.
जाडच झाले, अरे लुकडीच झाले, आणि लुकडी जरी झाले तरी सोबत नाही, हा खायला मिळत नाही का असे टॉन्स मारतात.
हो.
मला टेन्शन यायचं, मी हळूहळू डिप्रेशन मध्ये चालले होते आणि मला असं काहीच करावं असं वाटत नाही. सोशल अपिअरन्स जो होता तो माझा कॉन्फिडन्स लेवल माझा कमी झाला आणि भीती वाटायची.
कमी झालं.
कमी वयात मला बऱ्याच गोष्टी शिकाव्या लागल्या. तू मला विचारायचं नाही की काय काम आहे, मी तुला सांगितलं की तू लगेच इथं आली पाहिजेस. नेहमी टॉपवर राहील शालू, पण मी आता वेगळं काहीतरी शोधत आहे की आता हो, आता तू पण आमच्या टीमची मेंबर हो, म्हणजे कसं आपण ग्रुप ग्रुपनी काम करत जाऊ. मला 2-3 सिरियल, मराठी सिरियल्सच्या ऑफर झाल्या होत्या आणि त्याच गेलेल्या आहेत ग्रुपिझममुळे. आता मी मित्रमैत्रीण नसू शकते का कोणाचे?
तर तुझ्याबद्दलची एक बातमी जी सध्या हॉट टॉपिकवर आहे मी असं म्हणेन, ते म्हणजे तुझं आणि जब्याचं लग्न. तुमचं जमलं का, तुमचं लग्न झालं का, असं बरंच काय काय गेल्या 2-3 महिन्यांपासून सुरू आहे खरं तर. आधी तो एक हळदीचा फोटो, मग बसलेला फोटो मुंडावला आलेला, मग आता काल एक घराच्या बाहेरचा फोटो, असं बरंच काय काय. सो मला सांग, राजेश्वरी आणि जब्याचं लग्न झालंय का, काय आहे हे प्रकरण नेमकं? <laughs>
मला असं वाटतं तो प्रश्न मी जरा गुपितच ठेवते अजून, कारण लग्न झालंय का नाही झालंय हे पब्लिकला ठरवू द्यात.
ओके.
आणि तरी मला तुला विचारावं असं वाटतं की तुला काय वाटतं, आमचं लग्न झालं असेल तर चांगलं आहे का झालं पाहिजे का काय का काय?
मला असं वाटतं की तुमचं लग्न जर झालं असेल तर छान आहे, मी खुश आहे खूप.
<laughs> ओके, गुड न्यूज मी काही दिवसातच देईल सर्वांना. थोडंसं मला सस्पेन्स ठेवायचं आहे, पण जसं शूटचं आहे तर मला असं सांगायला आवडेल की सोमनाथ सोबत बरेच शूट झाले आता आणि लवकरच खूप सारे छान प्रोजेक्ट्स, स्टोरी, स्क्रिप्ट्स पाहायला मिळतील सर्वांना. सोमनाथ आणि माझे जे आहे, जी अधुरी कहाणी होती तर ती पूर्ण झालेली आणि काही प्रमाणात अधुरी, मग प्रेम, मग ड्रामा, हे सगळं बघायला भेटणार आहे सोमनाथ आणि माझ्यासोबत.
ओके, सो रिअल लाईफ मध्ये लग्न झालंय की नाही याच्यासाठी जरा आपल्याला वाट बघायला लागेल.
वाट बघावी लागेल.
ओके, पण काय म्हणजे ना, मलाच एवढी उत्सुकता आहे ना जाणून गेला की काय, जरा सांग, हिंट दे थोडी.
उत्सुकता मला सांगायची सुद्धा आहे, पण कसं थोडंसं असं धरून ठेवलेलं आहे मी आणि म्हणून मला तुम्हा सर्वांना धरून ठेवावं असं वाटतंय. लागणारच आहे ऍक्च्युली, तर तसं आहे.